Mauli Enterprises next level cars आता आहे आपल्यासोबत. गाडीच्या मेंटेनन्सची चिंता कशाला? Suspensions work, all car repairing, सर्व प्रकारचे इलेक्ट्रिकल वर्क, सर्व प्रकारच्या कार स्कॅनिंग सेवा उपलब्ध, सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट, कार ॲक्सेसरीज उपलब्ध. एका छताखाली सर्व काही सेवा. Mauli Enterprises next level cars, Anjani road, Savalaj, taluka Tasgaon. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तासगावात निषेध. अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. हत्येमागील प्रमुख आरोपीला तात्काळ अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तासगावात निषेध. अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. हत्येमागील प्रमुख आरोपीला तात्काळ अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे सरपंचांची सुरक्षा धोक्यात आलेली आहे. गेल्या 20 दिवसांपासून त्यांची हत्या करणारे फरारी आहेत. त्यामुळे आजपर्यंतच्या पंचायत राज व्यवस्थेतील सर्वात मोठी ही दुर्दैवी घटना आहे. गावगाड्यात काम करणाऱ्या सरपंचांना शासनाने संरक्षण देणे गरजेचे आहे. महाराष्ट्रातील अनेक गावातील सरपंचांना गावगुंडांचा त्रास झालेला आहे. याबाबत शासनाने गंभीर दखल घेऊन सरपंचांच्या सुरक्षिततेबाबत कडक कायदा करावा. या हत्येमागील प्रमुख आरोपीला तात्काळ अटक करून कडक कारवाई करावी, अशा आशयाचे निवेदन अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने तासगावचे तहसीलदार अतुल पाटोळे यांना देण्यात आले. छत्रपती शिवरायांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रासाठी अशा घटना लांछनास्पद आहेत. या घटनेचा तासगाव तालुका अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी तालुक्यातील अनेक सरपंच, उपसरपंच उपस्थित होते. सरपंच परिषदेचे अध्यक्ष प्रदीप माने पाटील, विकास डावरे, अरुण खरमाटे, महादेव पाटील, मांजर्डेचे उपसरपंच मोहन पाटील, विकास माने, कृष्णा पाटील, सहदेव पाटील, विकास पाटील, विजय पाटील, RD Patil आदी उपस्थित होते. सर्वपक्षीय सरपंचांनी निषेधाच्या घोषणा दिल्या. विशेष प्रतिनिधी राजू थोरात, तासगाव, सांगली.
अखिल भारतीय सरपंच परिषद तासगाव तालुका यांच्या वतीने आज माननीय सरपंच संतोष देशमुख, मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड यांची निगरून हत्या झाली. लोकशाहीत पहिल्यांदाच अशा पद्धतीनं सरपंचाचा मर्डर होतो. अख्खा महाराष्ट्र हादरलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी समजतो, पण या ठिकाणी आज कायदा पायदळी तोडला जातोय. प्रामाणिक काम करणाऱ्या संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर अनेक संघटना, अनेक पक्ष एकत्रित येऊन आवाज उठवला, पण अद्यापही काही आरोपी याच्यापासून बाजूला आहेत. म्हणून आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना या संतोष देशमुख साहेबांच्या सरपंचांच्या मारेकऱ्यांना शोधून काढून त्यांना कठोरात कठोर शासन व्हावं अशा पद्धतीचं आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर यापुढच्या काळामध्ये सरपंचांना संरक्षण मिळावं, कारण अनेक महिला सरपंच आमचे काम करतायत. गावगाड्यात काम करणाऱ्या सरपंचांना एक नवा कायदा करून शासनानं या ठिकाणी अशा होणाऱ्या घटनेपासून संरक्षण मिळवण्यासाठी एखादा कायदा करावा, अशा पद्धतीने निवेदन आज या ठिकाणी आम्ही यात उल्लेख केलेला आहे. धन्यवाद.